ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत अनेक प्रभागामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत रंगत असताना धनशक्तीचा विजय झालाय, पण मतदारांनी एक अपक्ष उमेदवार किरण विष्णू नाकती यांना फुगा या चिन्हाचं बटन दाबून 6734 मतं देऊन नौपाडा प्रभागामध्ये एक नवीन इतिहास घडवला असल्याचं जुने जाणते नागरिक, कार्यकर्ते म्हणत आहेत. काल हा अनपेक्षित निकाल लागला असून किरण नाकती यांना भेटायला येणाऱ्या लोकांची संख्या देखील अधिक होती. जरी निवडणूक हरलो असलो तरी माझी सेवा देणं काही थांबणार नाही. उलट या निवडणुकीच्या निमित्ताने अजून काही नागरिकांशी माझं नातं हे घट्ट जोडलं गेलं आहे. त्यांनी मला जे प्रेम दिलं म्हणून कधीही आवाज द्यावा, मी त्यांच्या सेवेसाठी नेहमी कार्यतत्पर असेल, असं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
बरोबर आहे की नाही? पैसा काय आपण बोललो ना, पैशाची एवढी मोठी ऑफर होती की देऊन टाकू. नसते घेतले तरी लोक बोलले असते घेतले. आणि
पैसे येतात जातात, माणसं कमवलेली महत्वाची असतात.
मग ते माळे काका बोलले त्याशी, जेव्हा ही सगळी लोक पैसे कमवत होती किरण, तेव्हा तो माणसं कमवत होता, म्हणून ही एवढी गर्दी आहे. अदरवाईज माणूस झाला पराभूत, कोण येते कशाला? पण आज जी काही रीग लागले, मे बी त्यांना मला माहिती आहे की ते कदाचित मला सांगायला येतं, समजवायला येतं, पण मीच त्यांना सांगतो की टेन्शन घेऊ, बरोबर आहे की नाही?
<laughs> ॲक्च्युली.
तर ठीक आहे, निवडणूक हार जीत होत राहते, पण मला असं वाटतं मी कमवलेली माणसं ही माझ्यासोबत आजही आहेत, ही एक खूप मोठी गोष्ट आहे. कारण निकाल जो लागला तो आपल्याला काय खुरापती केल्या का, काय टेक्निकल प्रॉब्लेम झाले का, काय झाले याच्यावर भाष्य करण्यापेक्षा जो निकाल लागला तो आपल्याला एक्सेप्ट करणं गरजेचं असतं. पण एक लक्षात घ्यायला पाहिजे तुम्ही, 1978पासनाचा या प्रभागातला इतिहास की अपक्ष उमेदवारी भरून एक व्यक्ती उभा राहिला आणि त्यांनी जी मतं घेतली दुसऱ्या क्रमांकावर, हा सुद्धा ह्या प्रभागामध्ये झालेला इतिहास आहे. आणि तो इतिहास मी एकटा नाही करू शकलो, तो इतिहास करण्यासाठी माझ्यासोबत असलेले असंख्य, ज्यांना मी कार्यकर्ते म्हणणार नाही, जे माझ्या कुटुंबातल्या सदस्याप्रमाणे काम करत होते, ज्यांनी इतक्या दिवसामध्ये स्वतःचं घरदार बघितलं नाही, ज्यांनी पैशाचा विचार केला नाही, स्वतःच्या खिशातनं पैसे टाकून रिक्षाने येत होते, असंख्य महिला एका बाजूला बऱ्याच वेगळ्या गोष्टी सुरू असताना दुसरीकडे बिचाऱ्या या फक्त माझ्या दादाला, माझ्या मुलाला असं सगळं नातं जपण्यासाठी ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, हे सगळे येत होते. आणि आजसुद्धा अशी परिस्थिती आहे की जेव्हापासून निकाल लागला आहे त्याच्यानंतर पुढच्या क्षणापासून इथे गर्दी आहे, लोक येत आहेत, ते मला समजवायला येत आहेत, मी त्यांना सांगतोय की मी आहे. त्याच्यामुळे काम करणारा एक सेवेकरी आहे मी, काम कुठेच थांबणार नाही. जो काही निकाल लागला आहे तो आजची मला असं वाटतं रात्र गेल्यानंतर उद्याचा जो सूर्य येईल तो काहीतरी नवीन सेवेच्या कार्यासाठी मी सज्ज होईन आणि स्वामींकडे मी प्रार्थना करीन की पुन्हा एकदा ताकद द्या आणि पुढचा संघर्षमय प्रवास पुन्हा सुरू राहील. त्यामुळे ठीक आहे, हार जीत होत राहते, पण मी माणसं कमवली मला असं वाटतं आणि ती माणसं माझ्यासोबत आहेत आणि हीच कुठेतरी मला असं वाटतं या संपूर्ण प्रवासामध्ये माझं जर काय ज्याच्यामध्ये मला काय मिळालं आहे तर मला हे मिळालं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मला मतदान केलं आहे आणि ज्यांनी मला मतदान नाही सुद्धा केलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी उद्यापासून पुन्हा एकदा सज्ज होणार आहे. अर्थातच लोकांची मनं जिंकणं मला असं वाटतं खूप मोठी गोष्ट आहे. आजच्या डेटला कोण कोणाला वेळ देतं, प्रत्येकजण आपापल्या याच्यामध्ये इतका शेड्यूलमध्ये बिझी आहे. त्या प्रत्येकानं दिलं आहे, फोन करून मला सांगितलं आहे, फोटो पाठवले आहेत की आम्ही तुम्हाला मतदान केलं, तुम्हाला त्याची कारणं सांगितले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचतं आहे. काही गोष्टी असतील त्याच्यामुळे तसं काय हार मानण्याची गरज नाही आहे, कारण ही सगळी मंडळी जी आहे यांच्यासाठी मी काम करत राहीन. That's it. आणि अर्थातच ज्यांनी मतदान केलं आहे मला त्या प्रत्येकाचे मी आभार मानतो आणि त्यांना ग्वाही देतो की फक्त निवडणूक जिंकल्यानंतरच या प्रभागाची जबाबदारी त्याच्यावर असते, त्या उमेदवारावर, असं अजिबात नाही. ज्यांनी ज्यांनी नव्यानं माझ्याशी खरं तर नातं जोडलं आहे, ज्या ज्या भागामध्ये मी पोहोचलो आहे त्या प्रत्येकासाठी मी जो शब्द दिला आहे की मी सेवा करत राहीन, तो मी त्यांचा शब्द दिलेला आहे तो उद्यापासूनच पूर्ण करायला सुरुवात करणार आहे. पुन्हा एकदा आभार सगळ्यांचे. ओके, जो मी शब्द दिला आहे प्रत्येक मतदारांना ती सेवा माझी अखंड सुरू राहणार आहे, त्याच्यात कुठेच खंड पडलेला नाही. त्यामुळे ती सेवा आजही सुरू आहे, उद्याही सुरू राहील.